सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी आरक्षण संपुष्टात आणल्यामुळे ओबीसी हक्क परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निषेधाचा ठराव बहुमताने सहमत करण्यात आलाय. राज्य सरकारच्या ओबीसी विरोधी अन्यायकारक शासन निर्णयाच्या निषेधार्थ नांदेड जिल्ह्यातील दोनशेहून अधिक ओबीसी जाती एकत्र येऊन मोठा ओबीसी हक्क मेळावा संपन्न झाला. या ऐतिहासिक मेळाव्यात ओबीसी समाजाने आपली एकजूट दाखवून शासनाच्या अन्यायाविरुद्ध संघर्षाची भूमिका घेतली आहे. मेळाव्यात सर्व वक्त्यांनी सरकारच्या निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या मनात अन्याय झाल्याची भावना व्यक्त केली आहे. निर्णयामुळे ओबीसी समाजाला काहीच मिळत नाही असे वक्त्यांनी सांगितले. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांचंच मतदान केले जाईल असा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. जिल्ह्यात महायुती सरकारच्या कोणत्याही मंत्र्याला फिरू न देण्याचा निर्धार करण्यात आला. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने पालकमंत्र्यांना घेराव घालण्याचे ठराव करण्यात आले. प्रत्येक तालुक्यातून पन्नास हजारांच्या संख्येने मोर्चा काढण्यात येणार असून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर दहा लाखांच्या सहभागांचा महामोर्चा काढण्यात येणार आहे. यावेळी ओबीसी भटके विमुक्त बलुतेदार समाजातील मोठ्या संख्येने बांधव उपस्थित होते. ही ओबीसी हक्क परिषद डॉक्टर बी डी चव्हाण आणि ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली आहे. या मेळाव्यात महेंद्र देमगुंडे, सचिन पाटील, एस जी माचनवार, शेषेराव चव्हाण, चंद्रसेन पाटील, नागनाथ घिसेवाड, बालाजीराव शिंदे, धीरज यादव, माऊली गित्ते, संभाजी धुळगुंडे, रामचंद्र येईलवाड, नामदेव आयलवाड, गोविंदराम सुरनर, दत्ता चापलवाड, लक्ष्मण लिंगापुरे, दीपक मगर, गंगाधर भांगे, नामदेव राऊत, आप्पाराव राठोड, छत्रपती कानोडे, लक्ष्मणराव देवदे, राजेश सिंगनवाड, अंगद केंद्रे आदी प्रमुख उपस्थित होते. ओबीसी नेत्यांनी एकात्मतेचा संदेश देत आरक्षण हक्कांच्या बचावासाठी संघर्ष करण्याचे आवाहन केले. सर्व समाज घटकांनी संघटितपणे पुढाकार घेऊन शासनाच्या अन्यायाविरुद्ध ठामपणे उभं राहण्याचे आवाहन ओबीसी भटके विमुक्त बलुतेदार नांदेड जिल्हा यांनी केलं.
निर्धार आज या ठिकाणी झालेला आहे. विभागीय लेवलला मेळावा वगैरे सर्व कार्यक्रम करण्याचा निर्णय आमचे नेते डॉक्टर बी डी चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विभागीय मिटिंग आता लवकरच घेणार आहोत. नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसी समाजाच्या बैठका होणार आहेत.
वेगवेगळ्या सगळ्या तालुक्यात मोर्चे होणार आहेत, आंदोलन होणार आहेत, रस्ता रोको होणार आहे. ओबीसी समाज तीव्रपणे आंदोलन करणार आहे. मी या ठिकाणी या मंचावरून मी जाहीर करतो, येणाऱ्या सतरा तारखेला नांदेडच्या पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी झेंडा फडण्यासाठी फडकवण्यासाठी नांदेडमध्ये येऊ देणार नाही. ओबीसी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरणार आहे. माझं त्या सगळ्यांना आव्हान आहे, ज्यांना ज्यांना यायचं त्यांनी या आणि ओबीसीचा रोष पहा. त्याचबरोबर आताच आमची डीएनए टेस्ट झालेली आहे. डॉक्टर साहेबांनी ते कुठून टेस्ट आहे, कारण डीएनए टेस्ट करणं सर्व वैद्यकीय फील्डचं काम आहे. ओबीसीचा डीएनए आहे म्हणणार हा भाजप, त्या ठिकाणी त्यांच्या डीएनए मध्ये निजामाची त्या ठिकाणी डीएनए चे अवशेष सापडलेले आहेत. म्हणून भाजपच्या डीएनए मध्ये निजाम आहे, कारण ते निजामाचे दाखले घेत आहेत, त्यामुळे त्यांच्या डीएनए मध्ये ओबीसी नाही. आम्हाला आमचा डीएनए का जे काय आहे असं म्हणत आम्हाला मूर्ख बनवण्याचं काम केलं ते भाजप आणि फडणवीस सरकारने केलं. फडणवीस सरकारने आमच्या पाठीमध्ये खंजर खूप असलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ पवार असतील किंवा अजित पवार असतील, या तिन्हीला आणि त्याचबरोबर मूग गिळून गप्प बसलेले काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते आणि उबाठा गट हे ज्यांनी ओबीसीचं पानिपत डोळ्याने बघितलं, पण त्यांनी आम्हाला हात दिला नाही, सहकार्य केलं नाही आणि या सगळ्यांनी मिळून ओबीसीला जोरदार धक्का दिला. येणाऱ्या काळ निवडणुकामध्ये ओबीसी आता या सगळ्यांना जोरदार धक्का दिला. ओबीसीचा राजकीय पक्ष ओबीसी, जे जे ओबीसी आमच्यासाठी लढतायत, जे चांगले संघर्ष करतायत, त्या ओबीसी ज्या व्यक्तीलाच आम्ही मतदान करणार. आपण गुलाम ओबीसीना करणार नाही. कुठल्या इथल्या प्रस्तावित लोकांचे जे गुलाम चेटे चेले चपाटे त्यांना आम्ही मतदान करणार नाही. जे स्वतंत्रपणे ओबीसी साठी लढतायत त्यांना आम्ही निवडून देऊ.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.